तुमच्याकडे YouTube premium असो वा नसो, एक गोष्ट तुम्हाला नक्कीच जाणवली असेल, YouTubeच्या ॲड्स सध्या खूप बदलल्या आहेत. म्हणजे थोडं लक्ष देऊन तुमच्या फोनवर YouTubeच्या जाहिराती बघा. आधी तुम्हाला सहज तीन ते पाच सेकंदाच्या जाहिराती दिसायच्या, त्या स्किप करण्याचा ऑप्शन पण स्क्रीनवर लवकर विजिबल व्हायचा. व्हिडिओच्या मध्ये छोट्या ॲड्स यायच्या, पण आता व्हिडिओ सुरू असताना मध्ये येणाऱ्या जाहिराती आणि त्यांचा वेळ मात्र वाढलाय. जाहिरात स्किप करायचा ऑप्शन दिसण्याचा वेळही आता वाढलाय. आणि जर तुम्ही प्रीमियम युजर असाल तर youtube कसं सगळ्यांना प्रीमियम घ्यायला भाग पाडतंय हे तुमच्या लक्षात आलं असेल. youtube अक्षरशः जगभरातील कोट्यवधी युजर्सना मोठमोठ्या जाहिराती पुन्हा पुन्हा दाखवत एकच सांगतंय, जाहिराती पाहू नका, प्रीमियम घ्या. YouTubeचं मुख्य उत्पन्न जाहिरातींमधूनच येतं. वर्षाकाठी जवळपास चाळीस अब्ज डॉलर्स कमावणं हे त्यांचं मॉडेल आहे. हेच उत्पन्न ते क्रिएटर्सना देतात आणि याच मॉडेलवर youtube वाढलं. आता तुम्ही म्हणाल, पण जर YouTubeला या जाहिरातींमधूनच पैसा मिळतो, मग youtube आम्हाला कशाला प्रीमियम प्लॅन घ्यायला सांगेल? youtube आज त्याच गोष्टींपासून दूर का जातंय ज्यावर ते उभं राहिलंय? तर निवांत बसा आणि समजून घ्या YouTubeचा हा महत्त्वाचा विषय. नमस्कार, मी दीपक गायकवाड, Marathi Mirrorमध्ये तुमचं स्वागत आहे. आता तुम्ही जरी दररोज तासनतास youtube पाहत असले तरी youtube आपल्याला एवढा जास्त आणि मोठमोठ्या जाहिराती का दाखवतंय याचा फार विचार तुम्ही अजिबात केला नसेल. पण एकदा का आपण हा विचार केला की हे फक्त बदल नाही, तर ही एक नवी गोष्ट आहे जी मार्केटमध्ये आली आहे हे तुम्हाला लक्षात येईल. कारण कदाचित हा केवळ YouTubeचा स्ट्रॅटेजिक बदल नाहीये, तर हे संपूर्ण इंटरनेटचं जाहिरात आधारित आर्थिक मॉडेल हळूहळू मोडीत निघतंय याची ही सुरुवात असू शकते. आणि youtube हे याचं कदाचित पहिलं व्यासपीठ असेल जे हळूच या बदलाच्या दिशेने सरकतंय. आता youtube premium म्हणजे नक्की काय आणि त्याचे काय फायदे असतात ते पाहू. तर youtube premium म्हणजे एक सोपा सबस्क्रिप्शन प्लॅन. यात तुम्हाला व्हिडिओ पाहताना जाहिराती दिसत नाहीत. तुम्ही youtube ॲप बंद करून स्पॉटीफायवर जसं गाणे ऐकतात तसं बॅकग्राऊंडला व्हिडिओ ऐकू शकता आणि youtube म्युझिकचा पण तुम्हाला फायदा मिळतो, ज्यावर तुम्ही गाणे, पॉडकास्ट ऐकू शकता. पण आज आपण एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करूया, ती म्हणजे नो ॲड्स. कारण खरी क्रांती तिथं सुरू झाली. जेव्हा एखादा युजर youtube premium plan घेतो तेव्हा तो YouTubeच्या जाहिरातच्या इकोसिस्टीममधून पूर्णपणे गायब होतो. आणि हे खूप मोठं प्रकरण आहे, कारण प्रीमियम युजर्स म्हणजे फक्त वेळ जात नाहीये म्हणून बघा व्हिडिओ असे प्रेक्षक नाहीयेत, तर हे असतात YouTubeचा जास्तीत जास्त वापर करणारे आणि या प्लॅटफॉर्मचे लॉयल वापरकर्ते. ते जास्त वेळ youtube पाहतात, जास्त एंगेज असतात आणि बऱ्याचदा ते प्रेक्षक जास्त उत्पन्न गटातले असतात, म्हणजेच जास्त पैसा असणारे आणि जास्त पैसा खर्च करणारे. आणि खरं तर YouTubeला जाहिरात देणाऱ्या जाहिरातदारांना, ब्रँड्सला हेच प्रेक्षक टार्गेट करायचे असतात, कारण त्यांची खर्च करण्याची क्षमता जास्त असते. पण फक्त दोन हजार तेवीस या वर्षामध्येच YouTubeने दोन कोटी नवीन प्रीमियम युजर्स मिळवले. म्हणजे हे दोन कोटी टॉप क्लास युजर्स जाहिरात या इकोसिस्टीममधून पूर्णपणे बाहेर गेले. आता तुम्ही म्हणाल youtube स्वतःचाच पाय फाटक्यात का घालतंय? तर सांगतो, थोडं सुटं सुटं करून पाहिलं YouTubeचा हा डाव समजायला लागतो. youtube शंभरपेक्षा जास्त देशांमध्ये कार्यरत आहे, पण त्यांना मिळणारे जाहिरातीचे पैसे सगळीकडे सारखे नसतात. उदाहरणार्थ अमेरिकेमध्ये एक हजार व्ह्यूजवर जाहिरातदार आठशे रुपयांपेक्षा जास्त पैसे देतात, पण भारतात तीच किंमत सरासरी पन्नास रुपयाच्या आत असते. त्यामुळे YouTubeसाठी हा कमाईचा फरक अनिश्चित आणि असमान आहे. इथेच YouTube कंपनीला youtube premium कामी येतं. प्रत्येक महिन्याला मिळणारं एक स्थिर आणि निश्चित उत्पन्न. जगात कुठेही असो, भारत, ब्राझील, जपान, जर्मनी, वापरकर्ते एक ठराविक रक्कम दरमहा भरतात. YouTubeला तेवढी रक्कम प्रत्येक महिन्याला मिळते. बर, हे ना सणासुदीवर अवलंबून ना मार्केटच्या मूडवर. आता आपण भारतातले आकडे पाहू. जगातले वीस टक्के YouTube युजर्स भारतात आहेत, म्हणजेच जगात सर्वाधिक संख्या असणारे YouTubeचे युजर्स हे भारतात आहेत. पण यातल्या फक्त चार टक्के लोकांनी youtube premium घेतलं. याचा अर्थ आपण YouTube खूप बघतो, पण YouTubeला पैसे तेवढे मिळत नाहीत जितके इतर देशांकडून मिळतात. YouTubeसाठी जर या लोकांनी थोडी रक्कम जरी प्रत्येक महिन्याला भरली तरी उत्पन्नाची ही पद्धत त्यांना दहा पट फायदेशीर ठरू शकते. पण YouTube जाहिराती पूर्णपणे बंद करतंय असं नाही, ते फक्त जाहिराती कोणाला आणि कशा दाखवायच्या याची स्ट्रॅटजी बदलते. जे युजर्स कमी उत्पन्न गटातले आहेत किंवा ज्या जाहिरातींमधून फारसा पैसा येत नाही त्यांना अजूनही जास्त जाहिराती दाखवणं सुरू आहे. पण ज्या युजर्सकडून थेट पैसे मिळू शकतात त्यांच्याकडून पैसेच घेतले जातात. म्हणजे youtube premium ही एक टायर्ड मॉनिटायझेशनची स्टाईल आहे. जशी गेमिंग ॲप्समध्ये प्रीमियम युजर्सला अपग्रेड विकले जातात किंवा एअरलाईन्समध्ये बिझनेस क्लाससाठी जास्त पैसे घेतले जातात, तसं सर्वांना एकच प्लॅटफॉर्म, पण प्रत्येकाची किंमत वेगळी. पण आणखी एक शांतपणे घडणारा बदल सुरू आहे आणि तो म्हणजे स्क्रीनचा बदल. आज जास्तीत जास्त लोक YouTube मोबाईलवर नाही तर टीव्हीवर बघतायत. YouTube सीईओ नील मोहन म्हणाले की दररोज एक अब्ज तास YouTube टीव्हीवर पाहिलं जातंय. म्हणजे YouTube हा जगातील सगळ्यात मोठा टीव्ही चॅनल बनलाय. पण इथे एक अडचण आहेच, टीव्हीवर जाहिराती कशा दाखवायच्या? तिथे ना क्लिक करता येतं, ना डाउनलोड, ना लिंक उघडता येतात. डिजिटल जाहिराती तर क्लिक्स आणि कन्व्हर्जनवरच चालतात, पण टीव्हीवर सगळं पॅसिव्ह व्ह्यूइंग आहे, जुन्या टीव्ही जाहिरातीसारखंच. म्हणजेच एकीकडे युजर्स जाहिराती टाळायला पैसे देत आहेत आणि दुसरीकडे ज्या स्क्रीनवर जाहिराती जास्त दिसतात तिथे क्लिक्स किंवा ट्रॅकिंग करता येत नाही. म्हणजेच जाहिरातदार तर अडकलेत, त्यांचे टॉप युजर्स मात्र हरवलेत आणि उरलेल्यांचं ट्रॅकिंग होत नाही. हा एक तडा आहे त्या जाहिरात मॉडेलला ज्यावर पूर्ण इंटरनेट उभं होतं. मेटा, गुगल, ॲमेझॉन या सगळ्या मोठ्या कंपन्या जाहिरातदारांवर उभ्या आहेत. ते जाहिरात मॉडेलच YouTube हळूहळू मोडून टाकतंय का? कदाचित हे संकेत असू शकतात की जाहिरात युग संपत चाललंय. YouTubeच्या बदललेल्या ॲडबद्दल तुमचं काय मत आहे हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.